आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, माणसाच्या पायाच्या बोटात किती हाडे असतात? ए 28 हाडे, बी 25 हाडे, सी 26 हाडे, डी 22 हाडे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 26 हाडे. पुढचा प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए 1970, बी 1985, सी 1988, डी 1998. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1988 साली. पुढचा प्रश्न आहे, इंग्रजांनी भारतात पहिला कारखाना कोठे स्थापन केला? A Punjab, B Gujarat, C Surat, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सुरत. पुढचा प्रश्न आहे, महाभारताचे जुने नाव काय होते? ए गोत्र, बी रामायण, सी जय संहिता, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जय संहिता. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशामध्ये लोक सर्वात साधे राहतात? A America, B Japan, C Bharat, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत. पुढचा प्रश्न बघा, मुलांच्या शरीराचे तापमान किती असते? ए 36 अंश, बी 15 अंश, सी 25 अंश, डी 30 अंश. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 36 अंश सेल्सिअस. पुढचा प्रश्न, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे पूर्ण बंद होते? ए हळदी दूध, बी लिंबू पाणी, सी गोमूत्र, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हळदी दूध. पुढचा प्रश्न, विमानात एका वेळी किती लोक बसू शकतात? ए 820, बी 850, सी 2000, डी 1520. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 850 लोक जास्तीत जास्त बसू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.